Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग येथे मोहनराव शिंदे साखर कारखान्याचे गेट ग्रामस्थांनी केले बंद. कारखाना परिसरात राहणाऱ्या स्थानिक नागरिकांनी हा गेट सकाळीच बंद केल्याने कारखान्यातील कामगारांना गेट बाहेरच बसावे लागले. कारखाना हद्दीतील मळी मिश्रित व इतर पाणी परिसरातील विहीर व बोरमध्ये मिसळत असल्याने येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. अनेक वेळा कारखाना प्रशासनास निवेदन व सूचना देऊनही याची दखल घेतली नसल्याने आज सकाळीच ग्रामस्थांनी गेट बंद केले. यावेळी अक्षय पाटील, एस आर पाटील, रोहित निकम, अनिकेत पाटील, विक्रम पाटील, उमेश जाधव, रणजित देसाई, शिवाजी रसाळ, प्रताप देसाई, बाळासो पाटील, आकाश बेडगे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. शेवटी कारखान्याचे चेअरमन व अन्य पदाधिकारी यांनी आठ दिवसात प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले.
तर आम्ही सगळी शेत सर्व शेतकरी मिळून आज आरग कारखाना मोहनराव शिंदे सहकारी कारखान्याच्या गेटवर आम्ही सर्व शेतकरी मिळून आम्ही गेट बंद केलेला आहे. आमचं पाणी खराब झालंय, रस्ता खराब आहे. दहा वर्षाला आम्ही पाठपुरावा करतो, या कारखान्याच्या मागे लागलोय. काही कुठलीही आमचं आजपर्यंत कुठे दखल घेतली नाही, त्यामुळे आम्ही आज गेट बंद केला आहे. जोपर्यंत आमचं निवारण होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही, हे आंदोलन करणार बसणार आहेत आम्ही.
या ठिकाणी आम्ही या परिसरातले सर्व शेतकरी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याच्या गेटवरती एक प्रकारचं उपोषण प्रथम तेज केलेलं आहे. आज आम्हाला या परिसरातल्या तीस ते पस्तीस विहिरींचं पाणी सगळं बाद झालेलं आहे. पाऊसकाळ भरपूर झाल्यामुळे बाबा पाण्याचं प्रदूषण अतिशय वाढलंय, पाणी खराब झालेलं आहे. या मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याने गेले सात आठ वर्ष झालं आम्ही वारंवार अर्ज दिले असता यांनी कसली आज तगायत दखल घेतली गेली नाही. यासाठी या परिसरातले सर्व शेतकरी, शेतमजूर, इतर माणसं सगळीजण येऊन आम्ही आज गेटवर थांबलोय. आम्हाला मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यांनी अकरा ते बारा वाजेपर्यंत येऊन तुमचे काय प्रश्न असतील तो सोडवतो म्हणतात, म्हणताना आज तुम्हाला या कारखान्यावर नसेल तर कायमस्वरूपी कारखाना बंद राहू दे या विषयावर आम्ही आजपासून उतरलेलो आहे.